नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. या मालिकेत सध्या सिद्धू आणि भावना यांचं प्रेम फुलताना दिसत आहे. मात्र असे असताना या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. लक्ष्मी निवास या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर मंडळी, अमृता देशमुख हिची एंट्री लक्ष्मी निवास या मालिकेत होणार आहे. अमृताचा सेटवरील फोटोही व्हायरल होत आहे. त्यामध्ये अमृता आणि भावनाची वहिनी व आनंदी दिसत आहेत. तर या फोटोमध्ये कॅप्शनमध्ये लिहिलंय की welcome Amruta. Amruta ही लक्ष्मी निवास मालिकेत एंट्री घेताना आपल्याला दिसणार आहे. या मालिकेत ती सईची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेत अमृताला पाहायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.